माफी मागेन, बुवा बोलले तर माझी गवळण तुम्ही ऐकाल ना नंतर 100% 100% गवळण मी देणार ना. शास्त्रशुद्ध बुवाच्या 3 पिढ्या बुवान काढल्या ना तरी त्याला जमणार नाही. ती माझी स्वतःची लेखणी आहे. म्हणून राधाबाई तुझी ती खालची घागर काही काली असेल गोरी नसेलच, कारण ती भरपूर वेळा कानात फोडलेली आहे. कानानं भरपूर वेळा फोडलेली आहे, त्याच्यामुळे गोरी नसेल. कारण का विषय वेगळा होतो. कधी कधी कृष्णा खडा मारायचा तर वरची फोडायचा, पण वरची फोडल्यानंतरच राधेला मजा यायची खाली. हा आहे की नाही? आता खालची राधेची काळी घागर झालेली असेल बुवा, परत दुसऱ्या वारीत याल तेव्हा उघडून बघून या. म्हणजे घरी काय ठेवलेली आहे ना काळी घागर तुमची, तुमची घागर म्हणजे त्या राघवळणीने ठेवलेली काळी आहे का गोरी आहे? गोरी नसेलच, कारण ती सुद्धा माठ माहिती आहे ना, कुंभार जेव्हा घडवतो तेव्हा चुलीवर भाजल्याशिवाय तो पक्का होत नाही. हा जीवन बुवाचा शिक्का आहे बुवा, तो पक्का होत नाही, नाही तर कच्चा राहिला तर नंतर मग वाट त्याची त्या फटक्यात मग बाद विषय. ह्या तुमच्या बुवा माठावर भरपूर फटका मारलेला आहे मी. हा कानानं भरपूर फटका मारून झालेला आहे, त्याच्यामुळं ती कालीच असू दे. बुवा म्हणाले चाटतो खालची, खालची चाटतो तुझी देतो बघ कशी ती. अजून म्हणतात बुवा, बुवा काय म्हणतात रिक्षा गवळण गवळण सुंदर बुवांची गवळण बघा काय म्हणतात. हा.